नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इयत्ता नववी विषय भूगोल घटक चाचणी दुसरी हा पेपर एक्सप्लेन करणार आहे. अ, याच्यासाठी वेळ असणार आहे एक तास आणि गुण आहेत एकूण वीस. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर का तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तर चला पहिला प्रश्न पहिला अ बघूया. कंसातील पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. कोणतेही दोन, एकूण दोन गुणांसाठी प्रश्न विचारलेला आहे. पहिला दिलेला बघा, जागतिक सं-, सं-, संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल कोणत्या रेखावृत्तावर होतो? ऑप्शन ए दिलेला आहे शून्य अंश, ऑप्शन ब, अ, बी दिलेला आहे नव्वद अंश पूर्व, क दिलेला आहे नव्वद अंश पश्चिम आणि ड दिलेला आहे एकशे ऐंशी अंश. याच्यामधील योग्य पर्याय कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि इथं व-, तुमचं वाक्य पूर्ण करायचं आहे. आणि तुम्हाला, अ, सांगतो की फक्त ऑप्शन लिहू नका, पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. दुसरा प्रश्न देऊया, ब-, बघूया. सार्क संघटनेतील मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. ऑप्शन ए दिलेला आहे बघा सिंगापूर, ऑप्शन ब दिलेला आहे काठमांडू, ऑप्शन ड क दिलेला आहे न्यूयॉर्क, ऑप्शन ड दिलेला आहे जाकार्ता. याच्यामधील योग्य ऑप्शन कोणता आहे ते निवडून तुम्हाला विधान पूर्ण करायचं आहे. प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा, त्यामधील एकोणीसाव्या शतकात दरम्यान टिंबटिंब शहराची वाढ झपाट्याने झाली. अ दिलेला आहे बघा पुणे, ब दिलेला आहे मुंबई, क दिलेला आहे बेंगलुरू आणि ड दिलेला आहे कोलकाता. याच्यामधील योग्य ऑप्शन कोणता आहे तुम्हाला निवडायचा आहे आणि, अ, ऑप्शन लिहायचा आणि विधान पूर्ण करायचं आहे. पुढील प्रश्न आपण ब बघूया बघा. पहिल्यातलं ब दिलेला आहे इथे, योग्य जोड्या जुळवा. एक, अ, कोणतेही दोन जोड हे करायचं आहे आणि एकूण गुण तुम्हाला असणार आहेत दोन. पहिला दिलेला बघा अ गटमध्ये पहिला दिलेला आहे जागतिक प्रमाण वेळ, त्यामधील दुसरा दिलेला आहे झोपडपट्टी आणि तिसरा दिलेला आहे जागतिक व्यापार संघटना. आणि इथं ब गटामध्ये दिलेला आहे मला अ दिलेला आहे बघा अनधिकृत निवासस्थाने, ब दिलेला आहे शून्य अंश रेखावृत्त, क दिलेला आहे सार्क आणि ड दिलेला आहे जिनिव्हा. याच्यामधील योग्य तुम्हाला जोड्या जुळवायच्या आहेत आणि तुम्हाला फक्त जोड्या असं रेषा मारायची नाही आहेत. तिथं तुम्हाला, अ, अ गट लिहून त्याच्यासमोर जे पण उत्तर आहे ते डॅश करून लिहायचं आहे. बारक्या मुलांसारखं, अ, जोड्या लावत बसायचं नाहीये, नसलं तर तुमचे मार्क तिथे कट होतात, लक्ष ठेवा. पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील प्रश्न दुसरा दिलेला आहे बघा, अ, खालील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. अ, भौगोलिक कारणे लिहायचं आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे बघा तुम्हाला, शहरातील झोपडपट्ट्यांची संख्या वाढत आहे. याचं तुम्हाला भौगोलिक कारण द्यायचं आहे, हे दोन मार्कांसाठी असतो. मग याचं तुम्हाला ठेवायचं, भान ठेवायचं आहे की याच्यामध्ये किमान तुम्हाला चार मुद्दे तर लिहिता आले पाहिजे, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. पुढील प्रश्न आपण पाहूया बघा, त्यामधील दिसले दुसरा दिलेला आहे, दुसरा प्रश्न दिलेला आहे, तिसरा दिलेला आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत. याचं तुम्हाला भौगोलिक कारण लिहायचं आहे. चार मुद्द्यांमध्ये याचा आन्सर तुम्हाला लिहायचा आहे. पुढील त्यामधील चौथा प्रश्न विचारलेला आहे, पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो. याचं तुम्हाला कारण लिहायचं आहे. याचं कारण काय असणार आहे ते तुम्हाला चार मुद्द्यांमध्ये व्यवस्थितपणे मांडायचं आहे आणि तुमचं उत्तर इथं पूर्ण करायचं आहे. याच्यामधील दुसरा प्रश्न आपल्याला राहिलेला ते बघूया आपण पहिला एकदा. दुसरा प्रश्न बघा, त्यामध्ये दिलेला आहे अर्थव्यवस्थेची सुरुवात घरापासून होते. याचं तुम्हाला भौगोलिक कारण लिहायचं आहे आणि त्याच्यामध्ये पण चार मुद्दे यायलाच पाहिजे किमान, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. तर याचं तुम्हाला इथं तुम्हाला चार दिलेले आहेत, त्यापैकी कोणतेही तुम्हाला दोन अटेम्प्ट करायचे आहेत. एकूण चार गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे आणि प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरामध्ये तुम्हाला चार मुद्दे ॲडच करायचे आहेत, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. दोन गुणांसाठी प्रत्येक प्रश्न विचारलेला आहे, तर तुम्हाला व्यवस्थितपणे सोडवायचं आहे. पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न बघा, त्यामधील ब दिलेला आहे प्रश्न दुसऱ्यातला ब, संज्ञा स्पष्ट करा कोणतेही एक. इथे तुम्हाला दोन दिलेले आहे, त्यापैकी कोणताही तुम्हाला एक मुद्दा स्पष्ट करायचा आहे. हा संज्ञा स्पष्ट करा म्हणजे टिपा लिहा जसा असतो असा प्रश्न हा दिलेला आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे बघा तुम्हाला, भारताची प्रमाण वेळ. याच्यामध्ये तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. दोन गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. चार मुद्दे तुमचे जे अपेक्षित आहेत, चार मुद्द्यांमध्ये व्यवस्थितपणे तुमचा इथं मुद्दा मांडायचा आहे. दुसरा दिलेला आहे बघा अर्थशास्त्र, याचं तुम्हाला लिहायचं आहे आणि जर तुम्हाला संकल्पना याची व्याख्या काय आहे ते तुम्हाला इथं स्पष्ट करून व्यवस्थितपणे लिहायचं आहे. पुढील प्रश्न आपण पाहूया. प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा कोणतेही दोन. कोणतेही दोन तुम्हाला इथं अटेम्प्ट करायचं आहे. पहिला दिलेला आहे बघा, आंतरराष्ट्रीय वार रेषा एकशे ऐंशी अंश रेखावृत्ताप्रमाणे सरळ का नाहीत, असं का तुम्हाला इथं कारण विचारलेलं आहे. याच्या कारणामध्ये तुम्हाला चार मुद्दे किमान ॲडच करावे लागतील तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. व्यवस्थितपणे हा प्रश्न अटेम्प्ट करा, खूप सोपा प्रश्न दिलेला आहे. दुसरा दिलेला बघा, अर्थव्यवस्थेनुसार जागतिक देशांचे तीन गट पडतात. जगातील देशांचे तीन गट पडतात, कोणकोणते गट पडतात ते तुम्हाला सांगायचं आहे. विकसनशील, विकसित आणि अविकसित असे तीन गट पडतात. ते का पडतात, त्यांचं कारण आणि त्यांचं तुम्हाला कोणकोणते देश आहेत त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट करायचं आहे. पुढील प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा, आशिया खंडातील कोणत्या एका व्यापार संघटनेचे कार्य लिहा. एक कोणती पण संघटना असते तिथे तुम्हाला कार्य लिहायचे आहेत. चार मुद्द्यांमध्ये व्यवस्थितपणे सुटसुटीतपणे ते तुम्हाला मुद्दा मांडायचा आहे. त्यामधील चौथा प्रश्न दिलेला आहे बघा, अर्थव्यवस्थेची कार्ये. अर्थव्यवस्थेची कार्य कोणकोणती आहे ते तुम्हाला लिहायचे. फक्त तुम्ही तिथं चार लिहिला तरी पण तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. व्यवस्थितपणे प्रश्न अटेम्प्ट करा. कोणतेही तुम्हाला दोन अटेम्प्ट करायचे आहेत, कोणते तुम्हाला चार दिलेले आहेत, चारपैकी कोणतेही तुम्ही दोन अटेम्प्ट करून व्यवस्थित तुमचा मुद्दा मांडू शकता आणि पैकीच्या पैकी गुण इथं तुम्हाला मिळतात. पुढील प्रश्न आपण पाहूया.
प्रश्न चौथा दिलेला आहे बघा तुम्हाला. प्रश्न चौथा अ दिलेला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतेही दोन. कोणतेही दोन तुम्हाला अटेम्प्ट करायचं आहे. त्यामधील पहिला दिलेला आहे बघा, अर्थशास्त्र ही संज्ञा कोणत्या ग्रीक शब्दापासून बनली आहे? कोणत्या ग्रीक शब्दापासून बनलेली आहे तुम्हाला इथं स्पष्ट करायचं आहे. एका शब्दात त्याचं उत्तर आहे, तुम्हाला तिथं लिहायचं आहे आणि तुमच्या इथं तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळताल मिळतील. तर व्यवस्थितपणे हे सोडवा. पुढचा प्रश्न पाहूया आपण. त्यामधील प्रश्न दुसरा दिलेला आहे बघा, त्यामधील आंतरराष्ट्रीय वारवेषा पूर्णपणे कोठून नेण्याचा प्रयत्न केला आहे? कोठून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे? भूरूपावरून नेण्या भूभागावरून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे, समुद्रावरून त्यांनी घेतलेला नाही आहे. याचं कारण पण स्पष्ट करू शकता आणि एका वाक्यात याचं तुम्हाला उत्तर लिहायचं, एका शब्दात उत्तर लिहायचं आहे. त्यामधील तिसरा दिलेला आहे बघा, सार्क संघटनेतील देशाची नावे सांगा. सार्क संघटनेमधील कोणकोणते देश आहेत ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. आणि चौथा दिलेला आहे बघा, अदृश्य व्यापार म्हणजे काय, याची साधी आणि सोपी दोन ओळींमध्ये व्याख्या आहे, ते तुम्हाला इथे लिहायची आहे. खूप सोपे सोपे प्रश्न विचारलेले आहेत, हे तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत आणि सोडवायचा आहे प्रश्न. पुढचा प्रश्न बघायचा. ब दिलेला बघा, टिपा लिहा कोणतेही एक. त्यामधील पहिला दिलेला आहे प्रदूषण, दुसरा दिलेला आहे मिश्र अर्थव्यवस्था, तिसरा दिलेला आहे प्रमाणवेळ. इथे तुम्हाला तीन मुद्दे दिलेले आहेत, तीन तुम्हाला विषय दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्याही एका विषयावर तुम्हाला टिपा लिहायच्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला चार मुद्दे ॲडच करावे लागतील तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. चार मुद्द्यांमध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे मांडायचं आहे. पुढचा प्रश्न क दिलेला आहे बघा, त्यामधील खालीलपैकी चुकीची विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा, कोणतेही दोन. इथं दोन कोणतेही दोन लिहायचे आहेत, एकूण दोन गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. त्यामधील पहिला दिलेला आहे बघा, भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादन साधनांची मालकी सरकारकडे असते. हे बरोबर आहे काय चुकीचं आहे विधान हे तुम्हाला सांगायचं आहे आणि काय चुकलेलं विधान असेल तर ते दुरुस्त करून लिहायचं आहे. पुढचा त्यामधील दुसरा दिलेला आहे बघा, कमाल नफा मिळवा मिळवणे हा समाज समाजवादी अर्थव्यवस्थेचा मुख्य हेतू असते. हे चुकीची चूक आहे की बरोबर आहे तुम्हाला सांगायचं आहे आणि जर का चुकीचं असेल तर ते दुरुस्त करून लिहायचं आहे. तिसरा मध्ये दिलेला बघा, त्यामधील समाजवादी अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्राचे सह अस्तित्व असते. याचं तुम्हाला चुकीचं आहे की बरोबर आहे ते सांगून व्यवस्थितपणे हे तिन्हीच्या तीन प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला कोणतेही दोन अटेम्प्ट करायचे आहे. एकूण दोन गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण तुम्हाला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. जर का तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.